जळगाव आयुर्वेदिक महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांचे गेल्या तीन महिन्यापासून पगार नाही आहे. याच्या संदर्भात आम्ही वेळोवेळी तिथले वैद्यकीय अधिकारी जे आहेत त्यांना भेटलो तर त्यांनी सांगितलं ही एका वरिष्ठ मंत्र्याची कंपनी असल्यामुळे मी एका विश विशिष्ट मर्यादेबाहेर जाऊ शकत नाही, तुम्ही मला अडचणीत आणू नका. आम्ही एक दोन वेळा भेटल्यावर मग आम्ही आर डी सी मॅडम आहेत, चव्हाण मॅडम, त्यांना भेटलो. त्यांनी त्यांना बैठक लावायला सांगितली, पण त्यांनी तरीही बैठक लावली नाही. ते घाबरतात आणि त्यामुळे तिथल्या कर्मचाऱ्यांचे पगार होत नाही. तिथे कोणी दिलीप पाटील नावाचा कोणी जो ठेकेदाराचा माणूस आहे तो येऊन गेला, तो तो त्याला यांनी वारंवार फोन केलेत तर तो म्हणतो की मी वरती कळवलेलं आहे, तुम्हाला फोन करू नका. आता जो दहा हजार रुपये पगार कमवतो तो माणूस तीन महिने जर पगार नसेल तर घर कसं चालवेल? ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आम्ही शेवटचा पर्याय म्हणून आज जिल्हाधिकारी महोदयांना भेटलो. जिल्हाधिकारी महोदयांनी कल माननीय कामगार आयुक्त व वैद्यकीय अधिकारी श्री गो काय नाव आहे त्यांचे, गंगा सागरे यांना फोन लावला आणि फोन लावून ते म्हणे लवकरात लवकर पेमेंट करू. जर त्यांनी हे लवकरात लवकर पेमेंट नाही केलं तर पुढील पद्धत ही शिवसेनेच्या पद्धतीची असेल आणि त्या अधिकाऱ्यांना पण सबक शिकवली जाईल आणि कंपनीचा ठेका रद्द करण्यासाठी आम्ही स्वतः पाठपुरावा करू.
नेमकी
तर आज जिल्हाधिकारी महोदयांना भेटलो आहे. चार पाच दिवसात आता उद्या परवा सुट्टी आहे, तर सोमवार मंगळवारी जर तोपर्यंत पगार नाही केले तर आम्ही परत जिल्हाधिकाऱ्यांना भेटू आणि जर तरी पगार नाही झाले तर त्यांना कंपनीचा जो ठेका आहे तो रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि त्या कंपनीला सबकसुद्धा शिकवू.
नेमकी.
स्मार्ट कंपनी म्हणून असं आम्हाला ते गंगा सागरे साहेब आहेत त्यांनी सांगितलं की हसम मुश्र हशम मुश्रीफ जे मंत्री आहेत त्यांची ती कंपनी आहे, त्यामुळे मी काही करू शकत नाही. जर एखादी मंत्रीच अशा देशातल्या तरुणांना वाऱ्यावर सोडून देत असेल तर ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. त्या मंत्र्यांनासुद्धा कुठेतरी जनामनाची वाटली पाहिजे की आपण दहा हजार रुपये पगार करणाऱ्या लोकांना असं वाऱ्यावर कसं सोडतो. कारण जेव्हा हा कामगारांचा हे होतो, करार होतो, त्या करारात स्पष्ट लिहिलेलं राहतं की सरकार शासन तुम्हाला पैसे दे अगर नको देऊ, तुम्हाला यांचे पैसे नियमित द्यावे लागतील. याच्या हे पैसे त्यांनी नियमित न देऊन कराराचा भंग केलेला आहे. म्हणून आमची जिल्हाधिकारी महोदयांसकट सगळ्यांना विनंती की हा ठेका रद्द झाला पाहिजे आणि जो कामगारांना नियमित पगार देईल त्याला ठेका दिला गेला पाहिजे, आमची आमची विनंती आहे आणि ती त्याच्यावर जिल्हाधिकारी महोदय निर्णय घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नाही आहे.
स्मार्ट कंपनीकडनं आम्ही कॉन्ट्रॅक्ट कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करतो, तरी आमचा त्या गेल्या तीन महिन्यापासून आम्हाला रेग्युलर पगार नाही आहे आणि आज आज चौथा महिना चालू आहे, तरी आमच्या घरची जी परिस्थिती एक बिकट आहे. कारण आम्हाला पेमेंटच मिळत नाही. चार तीन चार तीन महिने झाले, क कंप्लीट तीन महिने झाले आणि चौथा महिना चालू आहे. तरी साधा आमचे साधा साधारण घरचे मुलं आहे सर्व. आम्हाला शाळेत मुलांची शाळेची फी वगैरे, हॉस्पिटल, दवाखाना वगैरे, म्हणजे किराणा आहे,
शाळेची फी असते, किराणा.
रूम भाडं आहे ते.
रूम भाडा आहे, रिक्षा, मला मुलांचं सर्व शिक्षणाचं त्याच्यावरती आमच्यावरती बोजा आहे. आमच्या घर आमच्या घरचं आम्हालाच बघावं लागतं, कारण मग मुलं बाळं वगैरे सगळं यांना घरचा करायला चालावं लागतं आम्हाला. तर
दर सांगतात की होऊन जाईल, आज ही तारीख भेटेल, त्या तारखेला होईल, त्या तारखेला, फक्त अशा उडवडीचे उत्तर देतात. महिन्याचा पगार व्यवस्थित पडला. सेकंड महिन्याचाही प्रॉब्लेम आला होता थोडा वाटतं.
आता जवळजवळ किती महिन्यापासून हा प्रॉब्लेम येतो?
फक्त द- तीन महिन्यापासून पगार नाही आहे, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी.
तीन महिने आणि जेव्हापासून कॉन्ट्रॅक्ट आलेला आहे तेव्हापासून आम्हाला वारंवार जेव्हा काम बंद करावं लागते किंवा काही करावं लागते तेव्हा आम्हाला पगार मिळतो.
वारंवार जिल्हाधिकारी कार्यालय.
पण आता तर चा चार महिने, तिसरा महिना म्हणजे चौथा महिना लागून गेला तरी पण काहीच नाही. त्याच्यावर डायरेक्ट आम्हाला सांगतात की होईल पगार.
तुम्ही.